आम्ही खूप जवळचे मित्र. आत्ताच राजाभाऊंनी सांगितलं साडेबारा कोटी रुपये या रस्त्याचा प्रत्यक्षात खर्च होणार आहे. तर तो मुख्यमंत्री सडक योजना आणि त्या योजनेचा मंत्री मी आहे राजाभाऊ. आणि आमच्या गावकऱ्यांनी एक निवेदन वाचून दाखवलं मला आता, आणि निवेदन वाचून दाखवल्यानंतर सांगितलं की या नदीवर पुलाची आवश्यकता आहे, पाणी आलं की पलीकडची वाहतूक बंद होते, तेव्हा अडचण आहे. आणि राजाभाऊ पहिल्यांदा मतदारसंघात मी आले तुमच्या, पहिल्यांदाच मतदारसंघात आले आणि पहिल्यांदा मतदारसंघात आल्यावर गावानं मागावं आणि मी न द्यावं असा बिलकुल विषय नाही. राजाभाऊ म्हणले परत बघू आपण करू, पण राजाभाऊ आजपासून आठ दिवसाच्या आत त्या पुलाला मान्यता मिळेल, पुलाचं काम आपण गावाचं करू. आणि नरसिंहाचं तर नातंच आमचं वेगळं आहे, आमच्या नेत्याचं नातं त्या नरसिंहाबद्दल आहे. आणि आपण भावना व्यक्त केल्या की त्याचा तीर्थक्षेत्रामध्ये समावेश व्हावा. पहिल्या टप्प्यातला क वर्गातला समावेश राजाभाऊ पंधरा सोळा सतरा तारखेला आपली डीपीडीसी आहे आणि त्या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये आपण प्रस्ताव द्या, या देवस्थानला क वर्गाचा दर्जा आपण देऊन टाकू आणि या गावाचा तो अडचणीचा विषय आहे. त्यानंतर राजाभाऊ ब वर्गाकडे या, अजिबात अडचण नाही, पण मी जाताना शब्द देऊन जातो की या देवस्थानच्या विकासासाठी आपण येणाऱ्या दोन वर्षामध्ये ब वर्गात त्याचा क वर्गात घेऊन ब वर्गात समावेश करू आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये या देवस्थानला कमीत कमी पाच कोटी रुपयाचा निधी आपण या देवस्थानला देऊ. अजिबात अडचण नाही, कारण त्याची मान्यता माझ्याकडे आहे राजाभाऊ. आणि राजाभाऊ पहिल्यांदा मला इथे घेऊन आले तेव्हा बाकीची कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. या भागात कोण काय करता विषय बाजूला ठेवा, पण एक तुम्हाला नक्की सांगेल, राजाभाऊ सारखा कर्तृत्ववान आमदार या तालुक्याला मिळणं हे तालुक्याचं नशीब आहे. आज आपण बघतो देश स्वतंत्र झाला किती वर्ष झाली, त्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली किती वर्ष झाली, आणि एवढं सगळं झाल्यावर सुद्धा आज आपण शेतीला पाणी मागतोय, आज आपण शेतीला पाणी मागतोय. हे दिवस का आपल्यावर आले?
का नाही झालं आतापर्यंत? आणि हे करायला राजाभाऊला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाच पुन्हा यायला लागलं. राजाभाऊनी ते काम मंजूर केलेलं आहे. राजाभाऊ येताना गाडीत सांगत होते, या भागाचा पाण्याचा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवलाय आणि आता टेंडर झाले, प्रशासकीय मान्यता झाली आणि पाणी आलंय, पण आता बंधारे भरायचं आहे. एक लक्षात घ्या की हे कोण करू शकतो? फक्त भाषण देऊन कडक कपडे घालून जमत नाही. आपल्याला सगळ्यांना या लोकांच्यात राहून लोकांचं काम करायची भूमिका घ्यायला लागते. तर मी या ठिकाणी एवढंच सांगेन, आता आमचे जिल्हाध्यक्ष इथं बसलेले आहेत केदार साहेब, आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आणि असा नेता, असा मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये आहे की या देशातल्या, या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका घेणारा नेता, दलित, शोषित, वंचित, अगदी दुष्काळीग्रस्त भागाचा असू दे. कोणतरी म्हणलं देवेंद्र फडणवीस साहेब शहरात राहतात, पण मुख्यमंत्री झाल्यावर सगळ्यात पहिला विषय राजाभाऊ काय माणसाने घेतला असेल, पहिली मुलाखत होती की मला या महाराष्ट्रातला दुष्काळ संपवायचा आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी द्यायचंय, त्यासाठी कृष्णेचं पाणी वळवून नदी.